नाही नाही, कवा कवा असते बायको मारत असते नवऱ्याला, पण सांगत नसते ती कोण.
नाही खरं
मला बघून हसू नका.
काय कसं मामा म्हणले?
ह्या बाईला गेल्या गेल्या काय म्हणायचं?
राम राम कर.
गेल्या गेल्या आता लगे जाऊ का?
हा नाही सकाळ जागी दादा
आता लगे लगी बरं कापडाचं कसं करू
कापड घरी नेऊन ठेवती
तसं ना वही चांगली का दुसरी घालू म्हणलं.
नाही चांगले की चांगले का जा म्हणले.
आओ जाऊ का आता लगी? ओ बाई राम राम.
नाही त्या महाराज
बाई बारा म्हणा. आता काय आता सांगू तुम्हाला.
बर.
आणि बाई राम राम म्हणल्यावर मारा लागली की रे.
हा हा बोल बोल.
बोलतो थांब अशी दुसऱ्या भाषेत बोलतो.
हा
बाई अशी म्हणली की राम राम म्हणली की मारती.
अरे ते बाई
बाईला दुसऱ्या भाषेत बोलतो अशी. होय दुसऱ्या भाषेत बोलू का बाईला?
बोला
मी मुलगा एका तुझ्या बायकोच्या नजर लागली असते
आमच्या घरी काय रांग लागली.
बरं बाईला का गेल्या बाईला म्हणलं बाई चल. ओ बाई
आम्ही
आम्ही देवाच्या देवदाशी, देवाच्या देवदाशी.
आओ हर्षवर्धनचं दात घासा कसा घाशी.
मी काय जास्त आहे नाही जात.
त्यांच्याकडे किरण आहे बाई.
त्यांना हात त्यांना हात नाही तुम्ही रे
इकडून इकडे फिरतय, इकडून इकडे फिरतय, मोठं किरण आहे.
देवदासी
आणि खंडेरायाच्या का मुंड्या मुरगाळ्या नव जागरण असते चार पाच बकरी कापा म्हणता म्हणून म्हणलं.
मुरुळ्या ए मुरुळ्या आम्ही म्हणत ना
तुम्ही मुरळ्या देवाच्या असू द्या छान छान बाई.
काय हो
हा, कुणी का नाही आला हो तुम्ही? ए बाई या तोंडात गुडघा झाली महाराज नरड्या एवढा
वाघोबा
चटा चटा बारका बघून महाराज लागली किती पण.
वाघोबा तुझी लायकी काय आता भास्कर लय मार खायला लागला.
हाव हा मी वय ओ बाई हा बरं तुम्हाला विचारू का?
मग काय ते हा
विचारा की,
रागाला जाऊ नका बाई बरं का. हे बघा मी इकडे या की जरा डाव्या अंगाला या की इकडून फटाफटा हाणायला लागला हो तुम्ही.
वाघोबा तुम्ही सोनावर जातो का?
हाव कारण तुझी आई तिकडे राहती आहे.
असं असं करतो असं असं करतो लय असतो.
हा मी लाजतोय वय तू गप जरा.
हा
बाई जरा इकडे या की तुम्हाला विचारू का?
विचारा की.
रागाला जाऊ नका बाई. मी जर तुम्हाला विचारलं तर कसं आहे माहितीये का? मी जर तुम्हाला बोललो तुम्ही माझ्या बायकोसारख्या, मी तुमच्या नवऱ्यासारखा आहे.
नवऱ्यासारखा आहे तोड तर आहे का नवरा व्हायला? होय?
लगा गुटकी नाक तर आहे का तुला?
हा नकट नाक काळ तोंड कुटक कुठला पसंत पडायचा का नाही नका.
हा
हा त्यांना चांगलं माहिती आहे.
राणी.
असं तुम्हाला दोघांचा जोडा फिट बसला.
हा, फिट बसला असता, इकडे इकडे कुठं हल्ला नसता, चांगली पाचर घातल्यावर बसला असता.
हा.
ओ बाई, तुम्हाला विचारू का एक?
काय हो? विचारा की.
बघा बरं का बाई, रागाला जाऊ नका.
वाघोबा, तुम्ही लय लाजता हो.
आव. मी मंगळवेढा गेलतो काल.
कशाला?
आव.
कशाला?
तिथं वय, तिथं वय, तिथं तुमची मावशी आलती.
हा? हा? मावशाल.
ह्या जातीच्या मावशीकडे कशाला गेला रे? हा.
एक गाव दोन तुकडे झाले बघ आता.
बाबा,
भाऊ
एक गाव दोन तुकडे.
काय झालं रे? गाव गाव सुटलं असेल.
सांगतोय माझ्या बायकोकडनं सकाळी गेला. बाई, तुम्ही इकडे या बरं, रागाला जाऊ नका बाई, तुम्हाला विचारतो.
विचारा की.
तुमचं तसलं झालंय हो?
कसलं हो?
तसलं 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 वा.
कसलं हो? कसलं हो?
ती चौघांनी घेऊन जायचं आणि पुन्हा माघारी यायचं.
काय?
इगीन इगीन.
ये गेले गेल.
आणि लगीन म्हणावं काय लगीन गेली.
मोटर लागलाय का? हा, लगीन लगीन झाले का बाई तुमचं? लगीन लगीन झाले का लगीन?
नाही.
खरं म्हणता?
नाही नाही.
लगा बारद्या, लगा बाई ते लगीन नाही म्हणते.
आओ.
लगा लगा बाई ते लगीन नाही म्हणते.
लगीन नाही.
बाई, तुमचं लगीन?
हा.
नाही.
खरं म्हणता काय?
खरं की.
मला हे कुठलं गाव आहे हो?
गवळेवाडी.
गवळेवाडी. कोणाच्या बी लेकरा शपथ खायला बाई, माझं बी लगीन
वा बाबा.
बर मग.
बाईचं लगीन नाही.
नाही लगा. नाही नाही.
येड्या.
कर. हा, ही जोडी सुटते, ही जोडी सुटते, ही सुटते.
अरे येड्या, तू लगीन नाही तुझं कशाला?
ही थोर नाही काय लाव की तिकडे त्या हर्षवर्धनच्या किरणाला कामाला. तीन तास झाला का बाईचा फटा फटा मार खायला लागलो आणि लगीन नाही म्हणले की ती थोरला आहे.
हा.
तिकडे बॉक्स उतरायला कामाला लाव त्याला.
तसं कसं आहे?
बाई,
काय हो?
तुमचं लगीन?
नाही.
खरं म्हणता काय?
नाही.
बाई, असं बरं, तुमचं बी नाही, माझं बी लगीन नाही.
काय हो? बर मग.
तुमच्या आई झाले हो.
वाघोबा, माझंच नाही म्हणलं माझ्या आईचं कधी होणार?
बारक्या, राशन कार्ड कोरायची करून राशन पाणी वाढेल घरामध्ये.
जाऊ दे, जाऊ दे. ए नको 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 नको.
मला नका.
तुझंच पिकू दे.
हा
तुझ्याकडे पाऊस पडला, पिकू दे.
कर नग.
आमच्याकडे नको. हा हा. हे बघ.
मी काय भेटू काय बाईला? बाई, इकडे या.
ए ए आखिर.
तुमचं लगीन?
नाही.
तुमच्या आईचं?
नाही.
असं पडतीच. तुमच्या आजीच झालंय का आजीच? बारद्या, तुझ्या घराला घर पक्क जुळलं बघ ही करून.
अरे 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 अरे.
राशन कार्ड बी कोराय, उतारा बी कोराय मागचा बाईचा.
ए संपलं, सत्यानाश झालाय.
कारण
नको, तूच घे करू.
मी वय मी मी करून घेऊ बाईला
हा. तुझं लय ना. अरे गाव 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 तुझं घे करू.
माझा वय.
हा.
हा, नाही, हा लय नाव नाव घेतली माझी कुठं कुठं.
लय लांब लांब
आता काय सांगायचं, कुठं जिथं जाईल तिथं माझंच फोटो, जिथं जाईल तिथं माझंच फोटो.
ह्या संडासावर तुझाच फोटो आहे
हा, काय कुठं दिसत नाही का?
हा ही दोन बाया नाचलेली आहे त्याला.
हा
तुम्ही कुठं हो?
हा मी आतमध्ये बंद करून दरवाजा.
ए लका घे करून ये बाई.
आव बाई इकडे या.
मामा ते काय हो?
बाई दात का दाखवा तुम्ही, मला काय कळणार. बाई भेटला की काय नीट उभा राहा की बाई जरा असं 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 काहीतरी. बाई असं पण तुमचं बी लगीन नाही, आईचं बी नाही, आजीचं पण नाही. मग आता मंडळी विचार करायचं काम आहे. आजीचं लगीन नाही, ही आई जन्मली, ही आईचं लगीन नाही, ही जन्मली.
हा मग
आता ही बी उतारा कसा आहे बघावा लागेल चालतो मला. बाई तुमचं लगीन खरं म्हणताव का?
काय हो? नाही.
बरं तुम्हाला लेकरं बाळ
हा मग आहे ती की.
किती आहे ती, किती आहे ती?
सहा.
ह्याला म्हणायचं बिगर पडलाची वडावर वडाळा तुळजापूर गाडी. बाईचं लगीन नाही, सहा लेकराची आई. आणि असली जर करून घेतली पुन्हा केवढं वाढत आलो तर मला माणसं काय म्हणते माहित आहे का?
अरे
काय हो?
भुरळ कामती कुरुळ कामती बाई हात केले की थांबती.
कुठे कामते कुठे कामतो
गेला की
लका इष्ट आहे का ते हात कॅनल थांबते.
नीट मार जावा की बाई.
बाबा
मी एक हा
आय दिले का घे करू घे घे.
आईच्या लेकराची, हा आईच्या लेकराची करून देऊ होय.
अरे बाई अरे पाया पडायला घे करून पाया पडती रे.
काय म्हणला बाई?
हा लका तिकडे तिकडे सोड होय.
कुठं आहे रे बाई? आई ना बाई कोणी इकडे आहे का?
हा
वाघोबा तुम्हाला
आव ए तोंडाला कुलूप लावा पाहिजे. बाई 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 पडायची.
पाय पडायला घे करून
कुचाय बाई, कुचाय कुचाय बाई कुचाय.
कुठे आहे कुठे
हा कुठं आहे बाई, कुठं आहे म्हणलं जरा मुलीसारखा लावायची पायाला काय होईल?
ए वाघोबा ए वाघ्या आशीर्वाद चांगला दे, आशीर्वाद दे.
आओ हा तिला म्हणावा अगोदर पाऊस पाया पडून घे म्हणावं आतमध्ये.
पावत का द्या.
मग इथं पाऊस काय त्या बाई अगोदर आतमध्ये देवळात जाऊन पाऊस पाया पडून या जावा जाऊन.
अरे आशीर्वाद चांगला दे म्हणले.
हा, ओके.
बर नीट पडा पाय, नीट पडा बाई. हे बघ त्या बाईला नीट सांग, मी जर आशीर्वाद दिला की चटकन खरा होतोय म्हणावं.
हा
चटकन खरा होतोय म्हणावं.
दे म्हणला आशीर्वाद.
बाई मी जर आशीर्वाद जर तुम्हाला दिला तर लगे लगी खरा होणार.
काय हो? बर.
तुम्हाला पसंत पडतोय का बाई मी?
हा पडतोय द्या.
हा मग घ्या करून.
काय?
हा म्हणलं आशीर्वाद तुम्हाला पसंत पडतोय का म्हणलं. देऊ का आशीर्वाद? हा नीट पाय पाय हात पाय पडा नीट. मुंडकं टिकून नाक रगडा बाई, रगत निघुस्तूर. नीट पाया पडा. अष्टपुत्र सौभाग्यवती, कधी मरल तुझा पती, कधी लागशील फकड्याच्या हाती. रतन खत्री गाव मला तर वडाळा मटक्याचे मोठे आणायकार असं आहे.
त्या बट्ट्याने काय केलं म्हणले?
तसेच बाबा सतीश कांबळे बर का आमचे मित्र वडाळा यांच्याकडून एकावन्न रुपयाची फरमाईश दिली पाहिजे पूर्ण बरे.
हा
काय का ना बाई तुम्ही मला फटाफटा कशामुळे मारायला लाव?
हा तुझं तोंड बंद मार खाता रे.
माझ्या नवऱ्याला मारतो तू.
नको बाई मला, म्हणजे तुम्हाला करून घ्यायचं नाही.
नाही घ्यायचं.
नका नका.
काय झाली ठीक आहे.
जा जा.
काय गोळ्या जेवलं नाही का?
नका म्हणतो तर.
वाघोबा,
आव.
अरे घे.
एकदा करा की, एकदा.
आव. नका नका.
एकदा.
काय?
बायको.
हा.
बायको.
कुणाला?
मला.
मग कसं म्हणता?
बायको एकदा करून घे.
नका नका बाई.
आव घ्यावं.
जा जा.
आव घ्यावं.
हे.
हे घ्यावं.
हे आपण का चिल्लर वाटलो काय तुम्हाला?
तो
म्हणजे
बाई, तुम्हाला काय मी चिल्लर वाटलो काय तुम्हाला करून घ्यायला?
मग कसं काय?
जा जा. मागा जरा तासभर मागा लागलो मा बाई जाऊन मेळावून. नका नका, जमत नाही.
हा एकदा हो.
आव नको बाई.
हा एकदा.
नको म्हणतो तर. बरं, असं तुमच्या मनावर मग आपलं मनावर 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 म्हणलंय.
माझ्या. ए वाघोबा, तोंड तर आहे का मला बायको करून?
कसू नका तोंडाशी इचकलेल्या मिशाची फेपाण्या नाकाची.
बिना कुत्रा.
हा.
ए.
काय म्हणला बाई मला तुम्ही?
तुमचं तोंड तर आहे का नवरा करून घ्यायचं?
हाय का माझ्या तोंडावर? आपलं नग बाई, आता नग नग नग, मला बोलायचं नाही तुम्हाला. उठा बाई, जिम्मा खेळा.